मागील अडीच तीन वर्षाच्या काळामध्ये आणि त्यानंतर तीन ते चार महिन्यापूर्वी सत्तेवर आलेल्या Mahayuti सरकारमध्ये सोलापूरला मंत्रिपद हे मिळालेलं नाही. तब्बल पाच वेळा निवडून आलेले विजयकुमार देशमुख यांनी त्याबाबतची खंत विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमामध्ये बोलून दाखवली. भाजपचे सरकार आल्यानंतर सोलापूरला मंत्री बघणं अवघड आहे. भाजपचे सर्व मंत्री सोलापूरकडे दुर्लक्ष करतात असा घरचा आहेर देशमुख यांनी भाजपला दिलाय. विधान परिषदेच्या सभापतीपदी निवड झाल्याबद्दल प्राध्यापक राम शिंदे यांचा सोलापूरमध्ये धनगर समाजाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभामध्ये बोलताना आमदार देशमुख यांनी आपल्या मनातील खंत बोलून दाखवली. या कार्यक्रमास माजी आमदार रामहरी रुपनवर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठचे कुलगुरू प्रकाश महानवर, चेतन नरुटे, नरेंद्र काळे आदी उपस्थित होते. माजी मंत्री तथा आमदार विजयकुमार देशमुख यांनी स्वपक्षीय मंत्र्यांबाबत खंत व्यक्त केली. ते म्हणाले, भारतीय जनता पक्षाचं सरकार आल्यावरती सोलापूरमध्ये मंत्री बघणं अवघड आहे. भाजपचे सर्व मंत्री सोलापूरकडे फार दुर्लक्ष करतात. मात्र सभापती झाल्यानंतर तुम्ही सोलापूरला भेट दिलीत ही मोठी गोष्ट आहे, असं सांगून देशमुख यांनी सोलापूरमध्ये भाजपमध्ये बद्दलची खंत व्यक्त करून दाखवली. विजयकुमार देशमुख हे मंत्रिपदासाठी इच्छुक होते, मात्र देशमुख यांना डावलण्यात आलं, त्यामुळे मंत्रिपद न मिळाल्याची खंत त्यांच्या मनात होती. देशमुख म्हणाले, विधान परिषदेचे सभापती झाल्यावर तुम्ही सोलापूरला भेट दिली ही मोठी गोष्ट आहे. राम शिंदे हे दिलदार माणूस आहेत, त्यांचा सत्कार होतोय, मला आनंद आहे. भाजप सरकारच्या दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसच्या काळामध्ये सोलापूर शहरमध्ये उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी सोलापूरचं पालकमंत्रीपद भूषवलं होतं. मात्र दोन हजार एकोणीस नंतर आजतागायत एकही मंत्रिपद त्यांना मिळालं नाही. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सोलापूर जिल्ह्यामधील भाजपचे पाच आमदार हे निवडून आलेत. Mahayuti सरकारमध्ये आमदार देशमुख, विजयकुमार देशमुख, सचिन कल्याण शेट्टी यांची नावं मंत्रिपदासाठी आघाडीवर होते. मात्र दोन देशमुखांमधील गटबाजीमुळे सोलापूरचं मंत्रिपद हुकल्याचं बोललं जाते. मात्र मागील अडीच ते तीन वर्ष आणि आताच्या Mahayuti सरकारमध्ये सोलापूरला मंत्रिपदाची संधी ही मिळू शकलेली नाही. MahavikasAghadi सरकारपासून आतापर्यंत सोलापूरला पालकमंत्रीही बाहेरचेच मिळाले. ते पालकमंत्री म्हणून सोलापूरला अत्यंत कमी वेळ येतात. त्यामुळे भाजपचं सरकार आल्यावर सोलापूरला मंत्री बघणं हे अवघड आहे, अशा प्रकारे आमदार विजयकुमार देशमुख यांनी बोलून दाखवलं.